तर गुड इव्हिनिंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता संध्याकाळचे 7 वाजलेत, आम्ही निघालो बदलापूरला.
तर उद्या ज्ञानेशला शुक्रवारी सुट्टी असते. खरं म्हणजे उद्या माझी बैठक आहे. तर कसं माहिती मी ज्ञानेशला कोणाकडे ठेवू हा मोठा प्रश्न आहे. तर विचार केला की मी ज्ञानेशला आईकडे ठेवेल आणि मग मी उद्या सकाळी बैठकीला जाईल. त्यासाठी मी बदलापूरला चालले. तर आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, तर उद्या सकाळीच मला बैठकीला जावं लागेल. तर मी ज्ञानेशला बदलापूरला ठेवेल आणि मग मी बैठकीला येईल असं. तर आणि मी बदलापूर म्हणजे खूप दिवस झाले मी बदलापूरला गेलीच नाही. जवळजवळ मी दिवाळीमध्ये गेली होती आणि खूप दिवस झाले मी आईला भेटली नाही आहे. तर मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही आईला भेटण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत. तर ज्ञानेश उठ ना ज्ञानेश. तर ज्ञानेशला सुद्धा आजीला भेटायचं आहे. तर आणि तसंही ज्ञानेशला शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस सुट्टीच आहे, म्हणून विचार केला की चला आपण बदलापूरला थोडा वेळ जाऊया. थोडंफार म्हणजे बोलतात ना की म्हणजे कुठेतरी आपण बाहेर फिरायला गेलं पाहिजे वगैरे. तर चार भिंतींच्या आतमध्ये आपण राहू शकत नाही, थोडं तरी बाहेर पडलंच पाहिजे. तर ज्ञानेशलाही खूप छान बरं वाटेल, जरा रिलॅक्स वाटेल, मी पण थोडी रिलॅक्स फील करेल. तर यासाठी आम्ही बदलापूरला चाललो आहे. तर आपण भेटूया आता डायरेक्ट बदलापूरला. चल बाय बाय कर. नाही त्याला ज्ञानेश आहे ना, त्याला असं झालं आहे की कधी आपण एकदाचं बदलापूरला जातोय ना ना हां, तो मला अगदी बोलतो, अगं मम्मी चल ना गं, चल ना, चल ना, असंच बोलतो. तर आम्ही निघतोय, त्याला खूप घाई झाले. <laughs> तर आता आपण डायरेक्ट बदलापूरला भेटूया. मी बदलापूरला आले. आई कशी आहेस?
मी उत्तम.
बरी आहेस ना?
मी आता घावणे काढते का तुम्हाला? बाळा टॉवेल नाही घेतला?
अय हे काय ज्ञानेश? ज्ञानेश खुश? एवढ्या बघ खुश का? आणि तुझी गाडी दाखव. होय, ही गाडी आहे. येताना जोडीला गाडी पण आणले त्याने. आई घावणे आणि काय आई?
घावणे आणि ही सोयाबीनची पनीर आणि सोयाबीन भाजी बनवली बघ.
हा ना, मस्त आहे. आणि ही आळूच्या वड्या आहेत ना ही?
हा, आळूच्या वड्या.
मस्त आहे. आणि हे भात आहे ना?
तो भात आहे.
हे भात आहे. आणि हे पीठ आहे, हे तांदळाचं पीठ आहे ना, घावण्याचं पीठ आहे.
घावणे काढायला ज्ञानेशला आवडतो ना, घावणे आवडतात ना, म्हणून मी करते. आणि हे
ना सोयाबीन आणि पनीरची भाजी.
इतकी थंडी लागते ना
बाहेर खूप थंड हवा सुटले.
इथेशी, एवढा हे होते ना, मला उभा राहत नाही एवढी थंडी आहे.
हा ना, नाही बाहेर तिकडे पण खूप थंड हवा आहे.
मग पाय दुखतात माझे तर, म्हणून तर मी कुठे जायला पण मागत नाही.
ते इथं ताई कमी तरी आहे, तिकडे ते त्याच्यापेक्षा भयानक आहे.
गेला आधी बघ बर्फासारखी पडली मला, आता सॉक्स घालायला लागते.
ज्ञानूला आवडतात पण भात पण.
ज्ञानेशला आवडतात. तो त्याशी मला बोलतो की मला डोसा काढायचा आहे. नाही मग काय डोसा करून दे डोसा. मी त्याला बोलले गेल्या शनिवारी इडली केली होती ना.
अगं या असं द्यायचं एक एक मूठ बरं, एक वाटीत पाणी भिजवा, हे भिजवलं.
नाही हे घावणे मग शनिवारी ना, हां शुक्रवारी नाही घावणे केले होते असेच आणि शनिवारी इडली केली. तर मी बोलली थांब जरा, तर मी 26 जानेवारी येणार आहे ना तेव्हा मी घावणे हे तर मी डोसा करणार आहे, पण 3 कलरचा करणार आहे, पालक आणि गाजर न व्हाईट, म्हणजे ते ते तिरंगी होईल ना ते.
हा. हम्म, हम्म. हा.
असं आहे. तर त्यासाठी थांबले बरं, तेव्हा करेल. तेव्हा पण वाटतं शुक्रवारच येतो 26 जानेवारी ना.
शुक्रवार येतो.
मग शुक्रवार तो 26 जानेवारीला, 26 तारीख शुक्रवारी. मे बी बैठकीला तर माहिती नाही सुट्टी असेल की नाही.
नाही.
नाही ना.
नाही.
आणि 26 जानेवारी सकाळी असते ना ही. बाकी ज्ञानेशला नाही ना, नाही सुट्टी नसावीच, नकोच आहे सुट्टी.
हो, तरी पण लेडीजला नाहीये. त्याला शाळेत हे करायला लागेल.
तर आता आम्ही जेवायला बसलोय. जेवायला बघा छान मस्त असे हे घावणे आहेत, बाकी राईस आहे आणि ह्या आहेत आळूच्या वड्या. आळूच्या वड्या खूप सुंदर आहेत आणि यामध्ये
हात जोडून सांगतो साहेब, तुझ्या कच्च्या बच्चांचा विचार कर.
इथे मस्त पनीर आणि सोयाबीनची भाजी आहे आणि ती ज्ञानेशची फेवरेट आहे, माझी पण फेवरेट आहे हो ना.
तुझ्या पुढच्या 6 जगू दे. आयुष्य आरामात जगू दे.
खूप भूक लागले भाजी आणि घावणे बघून. आणि ह्या ज्या आळूच्या वड्या आहेत ना खूप मस्त आहेत. आईने वाटण टाकून आळूच्या वड्या केल्यात आणि बाकी हा राईस आहे. आणि इकडे TV चालू आहे, स्टार प्रवाहावरती सिरियल. कुठली सिरियल आहे ही? हा आई, कुठली सिरियल आहे?
ठरलं तर मग.
हां, ठरलं तर मग, ठरलं तर मग अशा सिरियलचं नाव आहे.
कार्टून ते मला नाही जमत बाबा, आजोबांना आणि मम्मीला जमते का विचार.
बाकी ए काय मला पण नाही लावता येत ज्ञानेश.
कार्टून नाही पप्पांना माहिती आहे.
आई आई चटईवरती बसले, आईला थंड लागतंय ना. आणि आधी आहेच थंड, थंडीमध्ये आधी थंडच लागते. तर गुड मॉर्निंग आई, मी आता जस्ट बैठकीवरून आलेली आहे. बाकी ज्ञानेश बघा काय करतोय, काय करतोय? से गुड मॉर्निंग.
मामा दादा.
काय चाललंय रे तुमच्या दोघांचं? हां, आजी भांडी घासते.
हां, तर इथे आईने छान मस्त अशा, आई ज्वारीच्या भाकरी आहेत ना आई?
काय ते? हा, ज्वारीच्या भाकरी केल्या.
ज्वारीच्या भाकरी केल्या. नाही तर आई तसं निघणार ते पॅक आहे. आई, पाणी पॅक आहे.
सगळं पॅक आहे ते नंतर हे करू.
तर आज आहे फ्रायडे. तर आता फ्रायडे म्हणजे काहीतरी शुक्रवारी, असं शुक्रवारी काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे.
मी पाणी टाकून येते.
हां, कोळंबीचं पाणी आहे ना, झाडणं पाणी टाकते.
कोळंबीचं ते झाडामध्ये टाकायला. हा हा.
तर
हे बघा.
हां, तर हे 2 मिनटं थांब गणेश. तर हे बागडे आहेत आणि हे तुम्ही बघू शकता, हे लेग पीस आहेत. हे लेग पीस आहे, म्हणजे याला ड्रमस्टिक बोलतात. आणि हे चिकन क्लासेस सॉसेस बोलतात हे. आणि हे मी काल ना येताना, काल जेव्हा आले ना तेव्हा मी घरी मागवलं होतं आणि मी येताना घेऊन आले. तर हे कसं असतं माहिती आहे का, नथिंग बट चिकन या शॉपमधून मी हे ड्रमस्टिक आणि चिकन क्लासेस सॉसेस, याला चिकन क्लासेस सॉसेस बोलतात. हे फक्त ना तव्यावरती थोडं ऑइल टाकायचं आणि अगदी 10 मिनटं फक्त फ्राय करायचं. तर छान मस्त तुम्ही खाऊ शकतात सॉस वगैरे बरोबर. तर
हे बोला.
फ्राय झाले, फ्राय करताना दाखवू म्हणा तुम्हाला फोडून ते.
हां, आणि हे ड्रमस्टिक आहे. तर बघू आईला आता काय करायचं आहे, रस्सा किंवा काय लॉलीपॉप वगैरे किंवा बघू काय जे असेल ते. बाकी ही मच्छी तू फ्राय करणार आहे आई?
काय
मच्छी
बघते आता कटिंग केल्यानंतर सगळं.
हां. आणि हे तुम्ही बघू शकता, हे प्रॉन्स आहेत, म्हणजे कोलंबी आहे, साफ करून आणले. तर आज हा सगळा बेत आहे, कोलंबी, बागडे, चिकन,
कोळंबी राईस करायची आहे.
आणि हे जे आहे ना, हे खास करून म्हणजे ना ज्ञानेशला आवडलं आहे, तर त्याच्यासाठी आणलं आहे ना.
ठेव.
बघू खातो की नाही. खाशील ना?
हा.
बघू. <laughs> आईला पण काहीतरी, आईने हे जेव्हा बघितलं ना तर आई बोलते हे काय?
मला पण नव्हतं माहिती ते.
हा ना, नाही ते खूप चिकनचे खूप वेगवेगळे प्रकार असतात. तू बघशील ना, तुला मी एक दिवशी ना त्या शॉपमध्ये घेऊन जाईल. तर आज हे सगळं, आज पूर्ण सगळं नॉनव्हेज आहे. बाकी आता पप्पा येणार आहे संध्याकाळी, असं आहे. तेव्हा पप्पांसाठी शाकाहारी आहे, म्हणजे भाकरी भाजी असेल. बाकी आमच्या तिघांसाठी नॉनव्हेज. पण ज्ञानेशसुद्धा चिकन मटन नाही खात, फक्त हे खाईल तो ना, हो ना. तर ना इथे आम्ही हे सॉस घेतलेला आहे इथे सुद्धा. आणि तुम्ही बघू शकतात की ना, हे मी तुम्हाला सांगितलं होतं चिकन क्लासिक सॉस. तर हे असे चिकन क्लासिक सॉसेस आहेत. मी फक्त म्हणजे हे हाफकुक असतात, फक्त तव्यावरती थोडंसं ऑइल ॲड करून आपल्याला फक्त छान मस्त दोन्ही साईडून हलकं ब्राऊन करून घ्यायचं आहे. तर तेच. आणि इथे आई मच्छी साफ करते, बागडेत नाही, आई बागडे साफ करते. तर आम्ही म्हणजे थोडी हलकी हलकी भूक लागले, तर आम्ही आता हे खाऊन घेतो. हां, हे खाऊन घेतो. ज्ञानेश, मला ना टेस्ट करून सांगा.
हा.
घे. कसं झालंय रे? छान लागतं का? छान लागतं ना? खा. मग आवडलं का तुला? आणि हे मला ज्ञानेशनेच सांगितलं होतं की मम्मी मला हे पाहिजे म्हणून त्यासाठीच मागवलं होतं. तर त्याच्यावरती आम्ही पण हात मारतोय आता. <laughs>
नाही इकडे मला मला पहिले पाहिजे झालं, त्यासाठी मी इथं उभा घेतला.
तर इथे बघू शकतात हे ना मच्छी साफ केलेलं पाणी आहे. हे पाणी आहे झाडांना टाकेल, कारण आता झाडांना खत होतो. आणि इथे बघू शकतात आईने छान मस्त लिंबू, आलं, लसूण, मिरची पेस्ट, हळद आणि लाल तिखट छान मस्त मिक्स करून मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि बेसन पीठ आहे आणि तांदळाचं पीठ छान मस्त मिक्स केलं आणि त्यावर थोडंसं मीठ टाकलं आहे. व्यवस्थित आईने छान मस्त मिक्स करून ठेवलं आहे. आता एवढंच आहे, फ्राय पॅनमध्ये ऑइल टाकलं आहे. हे छान मस्त या पिठामध्ये असं कोट करणार, म्हणजे छान व्यवस्थितमध्ये फ्राय करणार फ्राय पॅनमध्ये. आणि हे इथे काय करायला लावलं आहे तो?
लॉलीपॉप.
तर हे सुद्धा ना तांदळाचं पीठ आहे आणि बेसन पीठ आहे. थोडं म्हणजे जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, थोडं हलकं, जसं आपण ना आळूच्या वड्यांसाठी पीठ हे करतो ना, तसं बॅटर तयार करून घेतलं आहे.
तसं हां.
आणि यालासुद्धा म्हणजे दही, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि आलं लसूण मिरची पेस्ट छान मस्त मॅरिनेट करून एक दीड तास ठेवलं असं ना आपण आई. आणि मस्त बेसन पिठामध्ये बुडून आई असं फ्राय पॅनमध्ये फ्राय करते. नवीन प्रकारचे लॉलीपॉप नाही बोलू शकत, KFC पण नाही बोलू शकत, अगदी घरगुती अशा प्रकारे वेगळं म्हणजे छान मस्त लागतील. असं म्हणजे आपण भजी कसं करतो माहिती आहे, भजी टाईप असं हे म्हणजे चिकन भजी, हां चिकन वडा किंवा चिकन वडा ड्रमस्टिक असं बोलू शकते, कारण याला ड्रमस्टिक बोलतात आई.
चिकन वडा, चिकन वडा.
हे मोठे पीस असतात ना, हे ड्रमस्टिक बोलतात याला. तुम्ही बघू शकता असं तोंडाला पाणी सुटतं ना, असं ते कधी गरम गरम काढते प्लेट आणि खाते. मला जास्त करून हे बागडे खूप आवडतात. आणि ही जी पद्धत म्हणजे ही जी रेसिपी ना, ही आईने शोधून काढली ना आई.
हो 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 हो.
<laughs> तर एकदा ना आम्ही कल्याणला ना KFC chicken केलं होतं आणि मग त्यानंतर आईने असं ना घरच्या घरी काहीतरी वेगळ्या पद्धतीने अशी ही रेसिपी ट्राय करून बघितली.
आले पप्पा.
तर हीच आहे. आता बेल वाजले, पप्पा आले असतील. हां पप्पा आलेत, आले.
अरे.
नाही दरवाजा लाव ना बाई. बघू शकता शेकटाच्या शेंगा आणल्यात झाडावर. पप्पा या झाडावरच्या शेकटाच्या शेंगा आहेत ना?
हो.
हां तेच.
मीच पाडले ना.
झाडावरच्या आहेत ना?
हम्म.
तेच. आई पप्पांनी शेंगा आणल्या झाडावरच्या,
आता परत कुठल्या
शेकटाच्या शेंगा आणल्यात.
वजलेल्या आहेत का बारीक आहेत?
थोड्या वजल्यात.
काय ठेवू नका म्हणा, सरळ घेऊन यायचं म्हणा, काय ठेवू नका. अगं ते काय खायला पण धड भेटत नाही, वजलेलं असलं म्हणजे माणसाला चांगलं वाटतात त्या.
हा गावाकडे ना ते शेकटाच्या शेंगा आहेत ना, तर आजूबाजूचे म्हणजे राहतात ना, त्यांनी सगळ्या चांगल्या चांगल्या शेंगा काढून घेतल्या नाही होत, तर हे तशाच ठेवल्या.
त्यावेळेस बोलली होती त्यांना मी.
त्यासुद्धा खाली पडलेल्या होत्या, त्या पप्पांनी उचलून आणल्यात गेल्या वेळेस पण ते.
नाही आता पाडून आणले असते ते.
हा ना, तुम्ही बघू शकता छान मस्त आईने असं मस्त चिकन वडा ड्रमस्टिक बोलू शकतो. ही आईची नवीन रेसिपी आहे, पण टेस्टी असेल, मी 100% सांगते तुम्हाला, टेस्टी आहे.
हे बघ, तू आलं धरे ज्ञानो. हे बघ,
काय नाही बाप्पा खाऊ ज्ञानेशसाठी, आता बघायलाच नको, तो जेवणार नाही आता ज्ञानेशने हे
हे बघ. अरे
म्हणून तर कालपासून आजोबा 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 करतोय नुसता.
खाल्लं. हा
काय तुम्हाला काय काय समजतं काय ते, काय ते बारीक जीव आणता इथे दात न त्या दाताना जाऊन बसतात त्या.
इतके बारीक नाही, मागची जाम आता बरे आहेत.
नाही नाही, तुला खाऊ बघ काय आणलाय ज्ञानेश.
हा यासाठी जाता तिथं तुम्ही एवढुल्या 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 आणायला?
ए
हे पण येत लोक.
हो
मग आपण आणले बरं आहे ना.
अहो ते कमीत कमी ते दातानं घुसतात त्या.
ज्ञानेश तुझ्यासाठी खाऊ बघ काय आणलाय.
बाबा काय करायला?
हा हा, तर तुम्ही बघू शकता बाप्पाने काय काय आणलंय.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
या झाडावरच्या शेंगा आहेत आणि ह्या दाखव ज्ञानेश, आणि ह्या वालाच्या आणि तुरीच्या शेंगा आहेत. पप्पांना ह्या उकडून खूप आवडतात. आणि ज्ञानेशसाठी खाऊ ना, आवडलं का? माझोबाला thank you बोललास का?
ए मामा, आबा thank you.
Thank you. आणि त्याच्यामध्ये हा आहे कढीपत्ता. असं आहे. हा पण घरा म्हणजे हा घरातला कढीपत्ता आहे. शेंगा आई पण शेंगा व्यवस्थित आहे त्या मानाने तरी.
नाही का?
हो मग. आणि
अगं या शेंगा जर वजल्या असत्या ना तर मी काय बोलू तुला, चमचा संपल्या नसत्या.
हां हां ते बरोबर आहे. हां तेच तर, थोड्या उशिराने पाडायला पाहिजे होत्या पप्पांनी.
हा मग आता 8-15 दिवसात जाणार गेले नसते का?
हां तेच, त्या शेंगा आहेत आणि हे वालपा काय तुरीच्या आणि वालाच्या शेंगा.
असे अशा बरण्या घ्यायच्या.
हा ना, हा ना. ही हां, ही कढीपत्त्याची पावडर आहे.
कढीपत्त्याची पावडर.
जसं की मी जो कढीपत्ता घरी सुकवते ना, तर ही पण अशीच पावडर करून ठेवणार आणि बरं पडतं भाजीमध्ये टाकायला ना आई.
एक चमचा चिमूटभर टाकली ना, मस्त भाजीत पडते.
हां, तुम्ही बघू शकता मस्त असा, हां, मस्त असा कुरकुरीत आणि मस्त चिकन वडा ड्रमस्टिक तयार आहे.
ते काढून टाकायचे याचे.
एक खाऊनच पोट भरेल ना आई?
हम्म.
काय काय आपण जरा याचा धंदा ओपन केला तर आई, तर एक कितीला जाईल आई? एक भला आपण समजा 50ला जरी विकला तरी एक
70-70पर्यंत एक गेला पाहिजे.
70ला ना, एक 70, पण दोन द्यावं लागते 70ला एक, कारण जोडी द्यावी लागते ना, असं एक नाही हे करून जाऊ शकत. 70 रुपये ना, आता सरळ 100 रुपये प्लेट.
तीन. तीन द्यायचे 100.
असं पेन ना, मस्त धंदा होईल ना काढला तर. आता ना मी ह्या जे शेंगा आहेत ना एका टोपलीमध्ये ठेवते, कढीपत्ता पण ना मोकळा करते आणि जे शेंगा आहेत ना बारीक कट करून घेते आणि एका डब्यात स्टोअर करून ठेवते.
एक पोळ.
तर इथे जेवण मस्त छान मस्त रेडी झालेलं आहे. तर इथे आईने छान मस्त चिकन वडा ड्रमस्टिक तयार करून घेतलेला आहे आणि इथे साईडला छान मस्त बागडा फ्राय आहे आणि आईने आज कोलंबीपासून कोलंबी भात तयार केलेला आहे. तर हे अशा प्रकारे खूप छान मस्त असं टेस्टी जेवण आहे आणि हे साईडला सॉसेस आहेत जे की आम्ही ते चिकन वडाबरोबर खाणार आहोत आणि हे सही लागतं कोलंबी भात. आणि गाईस तुम्हाला हे माहीत आहे, आपण लहानपणापासून आपण आपल्या आईच्या हातचं जेवण जेवलेलं आहोत, तर आपण आपल्या आईच्या हातातली चव कधीच विसरत नाही. जेव्हा भले मुली कितीही जरी लांब जरी गेल्या तरी ते जेव्हाही त्या माहेरी येतात तर त्या आईला हेच सांगतात, आई मला तुझ्या हातचं जेवण जेवायचं आहे. कारण आपल्या आईच्या हाताला चवच खूप छान असते ना, म्हणजे आपण म्हणजे एकदम ती चव जिभेवरतीच असते. तर गाईज ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि ते हे जे ड्रमस्टिक आहे म्हणजे चिकन वडा लॉलीपॉप आम्ही छान मस्त या सॉसेसबरोबर खातो, एकदम सही लागतं यार, एकदम टेस्टी आहे. तर ही आईची नवीन रेसिपी आहे आणि आता इथे आईसुद्धा जेवायला बसलेली आहे. बाकी ज्ञानेश आणि पप्पांचं जेवण झालेलं आहे, त्यांच्यासाठी शाकाहारी, त्यांच्यासाठी व्हेज जेवण होतं.